उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावरती आहे. पहाटे 5 वाजता त्यांनी बारामतीतील बस स्थानकाची पाहणी केली आणि यावेळी बस स्थानक परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी कोणत्या नवीन उपाययोजना करता येतील या संदर्भात अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली आहे. त्यानंतर त्यांनी बारामती शहरातील नागरिकांसाठी उभारण्यात येत असलेल्या भव्य सेंट्रल पार्कच्या कामाचीही पाहणी केली. आज सकाळी 10 वाजता बारामतीमधील Sharadchandra Pawar Centre of Excellence in Artificial इंटेलिजन्सचं उद्घाटन होईल आणि या कार्यक्रमाला अजित पवार सुद्धा उपस्थित असणार आहेत. देविदास राखुंजा आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. देविदास, बारामतीमध्ये आज अनेक कार्यक्रम दिसत आहेत, नेमकं कशी असणार या सगळ्यांची टाइमलाईन?
खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार काल रात्रीच उशिरा बारामतीमध्ये दाखल झालेले आहेत आणि बारामतीमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनी बारामतीमध्ये जे Sharadchandra Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence हे भव्य सेंटर उभा करण्यात आले त्याची पाहणी देखील केलेली आहे. एकूणच आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून अजित पवारांनी आपला विकास कामांचा पाहणी दौरा सुरू केलेला आहे आणि पहाटे 5, 5:15 वाजल्यापासून अजित पवारांनी बारामतीमध्ये सुरू असणारी विविध विकास कामं यावरती लक्ष केंद्रित केलंय. बसस्थानक परिसरात प्रवाशांना उपलब्ध असलेल्या सुविधा योग्यरित्या मिळत आहेत का याचा आढावा अजित पवारांनी घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी जी काही वाहतूक कोंडी होती ती टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येतील का या संदर्भात देखील त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. शिवाय भव्य सेंट्रल पार्काच्या कामाची देखील अजित पवारांनी पाहणी केलेली आहे आणि याच दरम्यान एका ठिकाणी स्ट्रीट फूडसाठी उभारण्यात आलेल्या शॉपचीही त्यांनी पाहणी केली. यावेळी सकाळी सकाळी थंडीच्या पाऱ्यामध्ये देखील अजित पवार कुठेही थांबलेले नाहीये, तर पहाटे 5 वाजल्यापासून ते अशा कडाक्याच्या थंडीमध्ये देखील आपला नेहमीप्रमाणे जो पाहणीचा दौरा असतो, भल्या पहाटेच अजित पवारांची ती खासियत आहे की सकाळी सकाळी भल्या पहाटेच ते ग्राउंडवर असतात. आज देखील ते पाहायला मिळाले आणि याच दरम्यान कडाक्याच्या थंडीमध्ये वाफाळणाऱ्या चहावरती देखील अजित पवारांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे. ज्यावेळी ते कामाची पाहणी करत होते त्यावेळी एका चहा विक्रेत्याने त्यांना विनंती केली की कडाक्याची थंडी चहा घ्या, तर अजित पवार पहाटे कडाक्याच्या थंडीत चहा घेताना सुद्धा पाहायला मिळाले. सकाळी 10 वाजता या AI सेंटरचं उद्घाटन जे आहे ते प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानींच्या हस्ते पार पडणार आहे. 10 वाजताच्या या कार्यक्रमाला एकूणच सर्व पवार कुटुंबीय उपस्थित असणार आहेत. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार या कार्यक्रमाला उपस्थित असतील. याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या कार्यक्रमाला उपस्थित असतील. खासदार सुप्रिया सुळे, खासदार सुनेत्रा पवार, संस्थेचे खजिनदार युगेंद्र पवार हे सर्व पवार कुटुंबीय जे आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. 10 वाजता हा कार्यक्रम जो आहे तो विद्यानगरी या ठिकाणी पार पडणार आहे.
अर्थातच देविदास, या सगळ्या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असणार असे, कारण की बारामतीतले सगळेच पवार एकाच मंचावरती दिसणार आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचंच, केवळ बारामतीकरांचंच नाही, राज्यातील प्रत्येकाचंच या कार्यक्रमाकडे लक्ष असेल.
आणि
धन्यवाद सविस्तर अपडेटसाठी.